S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काजू बी अनुदान योजनेस एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ. महाराष्ट्र राज्य काजू विकास महामंडळाच्या माध्यमातून काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी काजू बी अनुदान योजना जाहीर केली आहे. काजू बी अनुदान प्रति किलोला दहा रुपयांचे अनुदान मिळणार आहे. अनुदानासाठी विहित नमुन्यातील अर्ज महाराष्ट्र राज्य काजू महामंडळाकडे तीस सप्टेंबरपर्यंत सादर करावयाचे होते. तथापि ही योजना सर्वसामान्य काजू उत्पादकापर्यंत पोहोचणे आवश्यक असल्याने या योजनेस एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, अशी माहिती आमदार राजेश पाटील यांनी दिली. बाजार समितीकडील नोंदणीकृत परवानाधारक काजू व्यापारी, नोंदणीकृत सहकारी संस्था, खरेदी विक्री संघ व नोंदणीकृत काजू प्रक्रियादार याला काजू बीची विक्री आवश्यक आहे. काजू विक्री केलेल्या काजूच्या पावतीवर जी एस टी क्रमांक, शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव व पत्ता असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे काजू उत्पादकाने आधार संलग्नित बचत बँक खात्याच्या क्रमांकासह तपशील द्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे.